क्रीडा विश्वातील बदल अत्यंत सकारात्मक असल्यानं समाधानी असल्याचं सांगत भारताच्या प्रसिद्ध नेमबाज अंजली भागवत यांनी मतदान न करणाऱ्या नागरिकांवर थेट निशाणा साधलाय. मतदानावर बहिष्कार टाकणं हा पर्याय असू शकत नाही. तुम्हाला बदल हवा असेल तर मतदान करावंच लागेल, अशा स्पष्ट शब्दात सुनावत अंजली भागवत यांनी मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. अंजली भागवत ह्या मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदार असून त्या न चुकता आपल्या मतदानाचा हक्क बजावतात. पाहूया यावेळी त्या काय म्हणाल्या.
खरं तर अ, मोठ्या अपेक्षेने सगळेजण बाहेर पडतायत, अ, पण टक्केवारी थोडी अजूनही कमी वाटतेय. अ, काय आव्हान कराल?
मी सगळ्यांना जरूर आवाहन करेन, जशी मी न चुकता प्रत्येक निवडणुकीला इथे हजर राहते आणि मतदान करते, हा हक्क सगळ्यांनी बजवायला हवा. प्रत्येका प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे मतदान करणं. जर आपली अपेक्षा असेल एक चांगलं गव्हर्नमेंट आपल्याला मिळावं, चांगलं गव्हर्नन्स आपल्या देशावर राहावा, तर तो योग्य उमेदवार निवडून देणं शेवटी आपल्या हातात आहे. जर आपल्याला जर तो उमेदवार निवडून देता आला तर आपण जबाबदारीने उद्या जर काही सामाजिक समस्या उद्भवल्या, निर्माण झाल्या, तर आपल्याला हक्क बनतो की त्या आपण गव्हर्नमेंटसमोर मांड हक्काने मांडू शकतो. म्हणून प्रत्येकाचं पहिलं कर्तव्य आहे की तुम्ही बाहेर पडा आणि मतदान करा.
काय बदल अपेक्षित आहेत तुम्हाला एकंदरीत या निवडणुकीमध्ये? सध्याची परिस्थिती बघता अनेक जण नाराजही दिसतात.
मला तर खूप सकारात्मक बदल आपल्या देशामध्ये झालेले दिसत आहेत. मी खूप खुश आहे. खेळामध्ये तर खूप चांगली प्रगती झालेली आहे. आम्हाला ज्या स्पॉन्सरशिप्स, जे एक्सपोजर्स, जी काही खेळाडूंना आता ऑलिम्पिक आपली टीम तयार होते, आपल्या पुढच्या महिन्यात ऑलिम्पिक सुरू होते, त्यांच्यासाठी जी भरभरून आम्ही मदत केलेली आहे. मी स्वतः कमिटीजवर आहे, आम्ही स्वतः त्यांना खूप सरकारकडनं मदत केलेली आहे. त्यामुळे हा सकारात्मक दृष्टिकोन ठेवून चांगले विचार करून आपण मतदान करायला हवं. काही अडीअडचणी राहून जातात, पण त्याचं उत्तर मतदानावर बहिष्कार टाकणं असं नाही आहे, खूप चुकीचं आहे. मतदानावर बहिष्कार टाकून तुम्ही काय मिळवणार आहात? जर तुम्हाला दुसरा कोणी योग्य उमेदवार वाटत असेल तर तुम्ही घराबाहेर पडा आणि त्याला निवडून द्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल, काहीतरी फरक आपल्या सिस्टीममध्ये येईल. त्यामुळे सगळ्यात पहिली पायरी ही मतदान करणे आहे असं मला वाटतं.